नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजपासून आपण मुंबई पोलीस भरतीसाठी चालू घडामोडींची एक सिरीज सुरू करतो, ज्यामध्ये आपण दररोज सायंकाळी चालू घडामोडींवरील महत्त्वाच्या प्रश्नांचे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही मुंबई पोलीससाठी तयारी करत आहात किंवा पुढील भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्हाला या व्हिडिओची PDF म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण जे प्रश्न घेत आहोत त्यांची स्पष्टीकरणासह PDF हवी असेल तर या व्हिडिओच्या खाली PDF म्हणून कमेंट करा, त्याची लिंक तुम्हाला पाठवली जाईल. तर मित्रांनो, आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या राज्यातील शाळा आणि महाविद्यालयांमध्ये राज्यघटनेचे वाचन अनिवार्य करण्यात आलेले आहे? आता मित्रांनो, भारतीय राज्यघटना स्वीकारून आता यावर्षी 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानंच यावर्षीपासून खूप सारे नवीन उपक्रम सुरू करण्यात आलेले आहेत. जसं की RBIनं 75 रुपयांचं नाणं चलनात आणलेलं आहे. त्याचबरोबर संविधानासाठी टपाल तिकिटाचं अनावरण देखील करण्यात आलेलं आहे. तसेच राज्यघटनेसंबंधी 2 पुस्तकांचं देखील प्रकाशन राष्ट्रपतींच्या हस्ते करण्यात आलं. त्यासोबतच भारतीय राज्यघटनेची प्रत संस्कृत आणि मैथिली या 2 भाषांमध्ये प्रकाशित करण्यात आली. तसेच कर्नाटक या राज्यामधील शाळा महाविद्यालयांमध्ये संविधान किंवा राज्यघटनेचं वाचन आहे ते अनिवार्य करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 कर्नाटक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, अलीकडेच कोणत्या देशात इस्कॉन मंदिरांवर बंदीची मागणी जोर धरत आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, इस्कॉन मंदिर आहे ती श्रीकृष्णाशी संबंधित आहेत आणि मित्रांनो, इस्कॉन या संस्थेची स्थापना आहे ते 1966ला अमेरिकेमध्ये करण्यात आली होती आणि मुख्यालय आहे ते भारतातील पश्चिम बंगालमध्ये मायापूर या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आता अलीकडेच बांगलादेश या देशामध्ये श्रीकृष्णाची म्हणजे इस्कॉन मंदिर आहे ते बंद करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो, यासंबंधी एक घटना घडलेली आहे ज्यामध्ये बांगलादेशमधील इस्कॉन संस्थेचे चालक चिन्मय दास यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे की बांगलादेशमध्ये इस्कॉन मंदिरावर बंदीची मागणी जोर धरत आहे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, भारतामध्ये पहिलं इस्कॉन मंदिर आहे ते कुठं सुरू करण्यात आलं होतं? वृंदावनमध्ये कृष्ण बलराम मंदिर आहे ते भारतामधील इस्कॉनचं पहिलं मंदिर आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, भारतामध्ये इस्कॉन या संस्थेची एकूण 800 पेक्षा अधिक मंदिर आहेत. लक्षात ठेवा, 800 पेक्षा अधिक मंदिर आहेत आणि यापैकी पहिलं मंदिर आहे ते वृंदावनमध्ये कृष्ण बलराम मंदिर सुरू करण्यात आलं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, डोपिंग चाचणीला नकार दिल्यामुळे कोणत्या भारतीय खेळाडूला नाडाने 4 वर्षांसाठी निलंबित केले आहे? आता मित्रांनो, नाडा काय आहे? नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी, जी एजन्सी मित्रांनो खेळांमध्ये ड्रग्स किंवा तत्सम पदार्थांचा वापर टाळण्यासाठी, प्रतिबंधित करण्यासाठी काम करते. तर मित्रांनो, बजरंग पुनिया हा भारताचा कुस्तीपटू आहे ज्याला डोपिंग चाचणीसाठी मूत्राचा नमुना मागण्यात आला होता, परंतु त्यासाठी त्यानं नकार दिल्यामुळे त्याच्यावर एप्रिल महिन्यामध्ये बंदी घालण्यात आली होती आणि मित्रांनो त्यानंतर याचिका दाखल करून त्यानं यावरून बंदी उठवली होती. परंतु नाडानं पुन्हा बजरंग पुनिया याच्यावर 4 वर्षांसाठी निलंबनाची कारवाई केलेली आहे, 4 वर्षांसाठी बंदी घातलेली आहे. ठीक आहे, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. कारण काय होतं की त्यानं डोपिंग चाचणीसाठी मागण्यात आलेलं मूत्र सॅम्पल किंवा मूत्राचा नमुना देण्यास नकार दिला होता. ठीक आहे, आता मित्रांनो आणखी काय लक्षात ठेवायचं, नाडाची स्थापना कधी करण्यात आली होती? 24 नोव्हेंबर 2005 साली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. ठीक आहे, यासंबंधी सविस्तर माहिती, सविस्तर स्पष्टीकरण व्यवस्थितपणे आपल्याला PDF मध्ये मिळेल. प्रश्न क्रमांक 4, तिसऱ्या ग्लोबल मीडिया काँग्रेसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? आता या ठिकाणी पहा, पहिल्या ग्लोबल मीडिया काँग्रेसचं आयोजन आहे ते 2022 मध्ये 15 ते 17 नोव्हेंबर या कालावधीमध्ये करण्यात आलं होतं. ते कुठं करण्यात आलं होतं? अबुधाबी या ठिकाणी. दुसऱ्या ग्लोबल मीडिया काँग्रेसचं आयोजन 2023 मध्ये 14 ते 16 नोव्हेंबर या कालावधीमध्ये अबुधाबी या ठिकाणीच करण्यात आलं होतं. आणि तिसऱ्या ग्लोबल मीडिया काँग्रेसचं आयोजन 26 ते 28 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये अबुधाबी या ठिकाणीच करण्यात आलेलं आहे. म्हणजे पर्याय 1 अबुधाबी आपलं उत्तर आहे. तिन्ही ग्लोबल काँग्रेस किंवा तिन्ही ग्लोबल मीडिया काँग्रेस आहेत त्या अबुधाबी या ठिकाणी पार पडलेल्या आहेत आणि या तिन्ही आहेत त्या दरवर्षीच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये पार पडलेल्या आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. ग्लोबल मीडिया काँग्रेस म्हटलं की 2022, 2023, 2024 नोव्हेंबर महिन्यामध्ये अबुधाबी या ठिकाणी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 5, कोणत्या मंत्रालयाकडून बालविवाह मुक्त भारत अभियान सुरू करण्यात आलेलं आहे? आता मित्रांनो, भारत सरकारच्या महिला व बाल विकास मंत्रालयाच्या मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी बालविवाह मुक्त भारत अभियान सुरू केलं आणि त्यासाठी बालविवाह मुक्त भारत पोर्टल देखील लॉन्च केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 महिला व बाल विकास मंत्रालय. प्रश्न येऊ शकतो की महिला व बाल विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? अन्नपूर्णा देवी. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 6, शशिकांत रुईया यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या उद्योग समूहाच्या स्थापनेत त्यांचा सहभाग होता? आता मित्रांनो शशिकांत रुईया लक्षात ठेवा, SR समूहामध्ये संस्थापक होते किंवा सहसंस्थापक होते. ठीक आहे, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. मित्रांनो यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 7, नुकतेच भारतातील कोणत्या प्रदेशात कायमस्वरूपी राष्ट्रीय सुरक्षा बल NSG हबची स्थापना करण्यात आलेली आहे? आता मित्रांनो भारतातील जम्मू शहरामध्ये गृह मंत्रालयानं कायमस्वरूपी राष्ट्रीय सुरक्षा बल म्हणजे NSGचं हब सुरू केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 1 जम्मू. तर मित्रांनो NSGची स्थापना कधी करण्यात आली होती? 16 ऑक्टोबर 1984, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर मित्रांनो याचे DG म्हणजे डायरेक्टर जनरल कोण आहेत असं विचारलं जाईल, ते कोण आहेत? बी श्रीनिवासन. ठीक आहे, आणि ब्रीदवाक्य काय आहे? सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा. प्रश्न क्रमांक 8, सारेक्स 24 सागरी सराव कोणत्या ठिकाणी पार पडला? आता मित्रांनो सारेक्स 24 हा सराव आहे तो भारतीय तटरक्षक दलाद्वारे केला जातो आणि याची 2024 साली 11वी आवृत्ती पार पडलेली आहे. ठीक आहे, आणि ही कुठे पार पडलेली आहे? कोची या ठिकाणी पार पडलेली आहे. म्हणजे पर्याय 2 कोची केरळ हे आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो भारतीय तटरक्षक दल स्थापना 1977, मुख्यालय नवी दिल्ली, घोषवाक्य वयम रक्षाम आणि महानिर्देशक आहेत परमेश शिवमणी. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 9, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागाने 2024 साठी देशी गाई म्हशींच्या जातींचे संगोपन करणारा सर्वोत्तम दूध उत्पादक वैयक्तिक हा पुरस्कार देऊन कोणाचा गौरव केलेला आहे? आता मित्रांनो पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागाद्वारे 2024 साठी 3 श्रेणीमध्ये पुरस्कार दिले. एक होता वैयक्तिक, दुसरा होता संस्थात्मक आणि तिसरा होता सर्वोत्कृष्ट कृत्रिम रेतन तंत्रज्ञ म्हणून. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी दूध उत्पादक म्हणून 2 पुरस्कार आणि रेतन तंत्रज्ञ म्हणून 1 पुरस्कार असे एकूण 3 श्रेणीमध्ये पुरस्कार दिले गेले. तर मित्रांनो वैयक्तिक पुरस्कार आहे तो हरियाणाच्या श्रीमती रेणू यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो संस्थात्मक विचारलं असेल तर त्या ठिकाणी गुजरातमधील गाभत दूध उत्पादक सहकारी संघटना किंवा संस्था यांना देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो सर्वोत्कृष्ट कृत्रिम रेतन तंत्रज्ञ म्हणून हा पुरस्कार आहे तो ओडिशाच्या भास्कर प्रधान यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, तिन्ही पर्यायामध्ये आहेत वैयक्तिक श्रीमती रेणू, संस्थात्मक गाभत दूध आणि रेतन संबंधी भास्कर प्रधान. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 10, नुकतीच महाराष्ट्रात कितव्या विधानसभेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली? आता मित्रांनो महाराष्ट्रामध्ये नुकतीच 15व्या विधानसभेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली, ज्यामध्ये महायुतीने बाजी मारलेली आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 15वी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो यासंबंधी महिला आमदार किती आणि कोणत्या पक्षाच्या याची माहिती आपल्याला PDF मध्ये मिळेल, त्यासाठी कमेंटमध्ये PDF लिहा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 11, वैभव सूर्यवंशीवर IPL 2025 लिलावात राजस्थान रॉयल्सने 1.10 कोटी रुपयांची बोली लावली, त्याचे वय किती वर्ष आहे? आता मित्रांनो वैभव सूर्यवंशी हा बिहारसाठी खेळणारा खेळाडू आहे, ज्याच्यावर राजस्थान रॉयल्सने IPL 2025 साठी 1.10 कोटी रुपयांची बोली लावलेली आहे. तर मित्रांनो याचं वय आहे 13 वर्ष आणि हा मित्रांनो भारतातील IPL मध्ये खेळणारा सर्वाधिक तरुण खेळाडू बनलेला आहे, सर्वाधिक कमी वयाचा खेळाडू बनलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 13 वर्ष आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वाधिक बोली कोणावर लावली गेली होती? ऋषभ पंतवर. ठीक आहे, यासंबंधी आपण आपल्या दुसऱ्या PDF मध्ये माहिती दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, आमदार म्हणून निवडून येणारे महाराष्ट्रातील सर्वात तरुण व्यक्ती कोण? आता मित्रांनो आमदार म्हणून निवडून येणारे महाराष्ट्रातील सर्वात तरुण व्यक्ती आहेत रोहित पाटील, जे की महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री RR Patil यांचे पुत्र आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो हे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत, ज्यांचं वय फक्त 25 वर्षे इतकं आहे. म्हणजे मित्रांनो त्यांची ही लोकसभा किंवा विधानसभेसाठी लढलेली पहिलीच निवडणूक आहे ज्यामध्ये ते निवडून आलेले आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 13, ICA जागतिक सहकार परिषद 2024 कोणत्या ठिकाणी पार पडली? आता मित्रांनो ICA ची जागतिक सहकार परिषद ही नवी दिल्ली येथे भारत मंडपम या ठिकाणी पार पडलेली आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 नवी दिल्ली आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो ही 25 नोव्हेंबर दुपारी 3 वाजता पार पडलेली आहे. यासंबंधी सविस्तर माहिती PDF मध्ये मिळेलच.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान या विषयाचे सराव प्रश्न क्विज मार्फत सोडवायचे आहेत आणि सराव करायचा आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण यासारख्या विषयांचे 50 ते 100 सराव प्रश्न अभ्यासासाठी दिले जातात. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून करायचा आहे, त्यासाठी प्रश्नोत्तरे सोडवायचे आहेत, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
प्रश्न क्रमांक 14, ऐवज एक स्मृतिबंध हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आता मित्रांनो, मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील महत्त्वाचे आणि मानाचे अभिनेते अमोल पालेकर यांचं हे आत्मचरित्र आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, अमोल पालेकर यांनी एक लोकप्रिय चित्रपट जगाला दिलेला आहे, एक भारताला दिलेला आहे. त्याचं नाव काय आहे? गोलमाल, जो की 1979 साली प्रसिद्ध करण्यात आलेला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, 2025चा कुंभमेळा कोणत्या ठिकाणी होणार आहे? आता मित्रांनो, आपल्याला माहित असलं पाहिजे भारतामध्ये एका ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. तर भारतातील 4 ठिकाणं अशी आहेत ज्या ठिकाणी दर 3 वर्षांनी कुंभमेळा भरतो. ते 4 ठिकाण कोणती? त्र्यंबकेश्वर, हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज. तर मित्रांनो, 2025 साली प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा का आहे? कारण ज्यावेळी प्रयागराज या ठिकाणी 12 कुंभमेळे पूर्ण होतात, म्हणजे 144 वर्षे पूर्ण होतात, तेव्हा त्या ठिकाणी महाकुंभमेळा भरतो आणि 2025 ला होणारा महाकुंभमेळा आहे, म्हणून हा प्रश्न महत्त्वाचा आहे. ठीक आहे, माहिती लक्षात ठेवा, 2025चा कुंभमेळा प्रयागराज या ठिकाणी होणार आहे. या अगोदर 2013 मध्ये प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा झालेला होता. ठीक आहे, आणखी एक प्रश्न येऊ शकतो की कोणत्या वर्षी युनेस्कोने कुंभमेळ्याला मानवतेचा अमूर्त सांस्कृतिक वारसा असल्याचे जाहीर केलं होतं? तर मित्रांनो, ते वर्ष होतं 2017. 2017 साली युनेस्कोनं कुंभमेळा हा मानवतेचा अमूर्त सांस्कृतिक वारसा आहे असं जाहीर केलेलं होतं. ठीक आहे, तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांची उत्तरांसह आणि स्पष्टीकरणासह PDF हवी असेल तर व्हिडिओच्या खाली PDF असं कमेंट करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून 2024 मध्ये होणाऱ्या तसेच 2025 मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये, म्हणजे उद्याच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.